नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शिवसेनेचे भांडाफोड बोंबाबोंब आंदोलन. आंदोलनास भारतीय दलित महासंघाचा पाठिंबा. मंदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे दुरुस्तीकरण व मजबूतीकरणाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं असून इस्टिमेट मोजमापाप्रमाणे झाले नसल्याचे स्पष्ट दिसत आहे. संबंधित बांधकाम विभागातील अधिकारी व ठेकेदार यांनी संगनमताने शासनाच्या निधीचा गैरवापर करून आर्थिक हव्यासापायी जनतेची व शासनाची फसवणूक केलेली आहे. अल्पावधीतच सदरच्या बांधकामाचा दर्जा घसरला असून मंदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील प्रसूतीगृह, कॉन्फरन्स हॉल व इतरत्र स्लॅब गळत असून गुडघाभर पाणी साचत आहे. बांधकाम अधिकाऱ्यांच्या गैरहजेरीत ठेकेदारांनी मनमानी कारभार करून चुकीच्या पद्धतीने इमारतीचे काम केलं आहे. संबंधित प्रशासकीय अधिकारी व ठेकेदार यांचे साटेलोटे असल्याने सदरच्या इमारतीच्या कामाची निविदेप्रमाणे कोणतीही तपासणी न करता चांगल्या प्रतीचे काम झाले नसल्याचे बोगस कागदपत्रे शासनाकडे सादर करून बिले उचलली आहेत. तरी शासनाने मंदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे दुरुस्तीकरण व मजबूतीकरणाच्या झालेल्या कामाची क्वालिटी कंट्रोल विभागामार्फत उच्चस्तरीय चौकशी करून दोषी असणाऱ्या प्रत्येक घटकावर जनतेच्या व शासनाच्या फसवणुकीबद्दल भारतीय न्याय संहितेनुसार फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी यावेळी करण्यात आली. भारतीय दलित महासंघ व सकल मराठा समाजातर्फे या आंदोलनास पाठिंबा देण्यात आला. युवासेना तालुका प्रमुख अमोल बडेकर, भारतीय दलित महासंघ सांगली जिल्हा अध्यक्ष दयानंद शिवजातक, शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष योजना पाटील, वसंत कारंडे, युवा सेना सांगली जिल्हा समन्वयक संभाजीराजे पाटील, विनोद आढाव, विठ्ठल मिरुखे, प्रकाश बेबले यांची भाषणे झाली. रंजना खोत, धनश्री मोरे उपस्थित होते. यावेळी युवासेना व भारतीय दलित महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्याला जबाबदार हा ठेकेदार नाही तर हे प्रशासकीय अधिकारी सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. आणि या शिवसेनेच्या आंदोलनास आम्ही भारतीय दलित महासंघाचा जाहीर असा मी पाठिंबा जाहीर करतो आणि या प्रशासनाला सूचित करतो की ज्या ज्या आंदोलनामध्ये भारतीय दलित महासंघ उतरतं तिथं त्या आंदोलनामध्ये किंवा त्या प्रकरणात शेवट केल्याशिवाय आम्ही कधीही माघार घेत नाही, हे या प्रशासनानं सुद्धा याची जाणीव ठेवावी. याला उत्तर देताना त्या संबंधित अधिकाऱ्यांनी उत्तर दिले की ते काम झालं पण ते जॉईंटमधून पाणी गळायला लागलं आणि तिथं आम्ही ज्या जॉईंटमधून पाणी गळतंय त्या ठिकाणी आम्ही पत्रा मारला आणि तो पत्रा उचकटला आणि पत्रा उचकटल्यामुळे त्या पत्र्यामध्ये पाणी साचायला लागलं आणि ते पाणी सगळं त्या प्रसूतीगृहामध्ये यायला लागलं. अतिशय बालिश पद्धतीचं हे उदाहरण दिलेलं आहे, हे आम्हाला मान्य नाही. हे या ठिकाणी मी या आंदोलनाच्या ठिकाणी मी यांना सांगतो. तसेच जो संबंधित ठेकेदार आहे त्या ठेकेदारावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी प्रामुख्यानं मागणी आहे. आणि ते सुद्धा त्या कामाची जी चौकशी आहे ती क्वालिटी कंट्रोल, कोणतं क्वालिटी कंट्रोल, तर पुणे प्रयोगशाळेचं क्वालिटी कंट्रोल पाहिजे आम्हाला, इथलं स्थानिकचं नको आहे. पुणे प्रयोगशाळेच्या क्वालिटी कंट्रोल मार्फत तिची चौकशी कामात झाली पाहिजे आणि जे जे दोषी असतील त्या सर्व घटकावरती फौजदारी न्यायसंहितेनुसार फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.